हॅलो महेश सर, प्रश्न तुम्हाला आहे. तर थोड्या वेळापूर्वी तुम्ही उल्लेख केलात एक जुनी आठवण म्हणून काय आम्हाला आईवडील तुडवायचे, कारण ॲक्च्युली खरी परिस्थिती आता आहे का तुम्ही मुलाला मारलं तर मुलगा इतका बोलतो की मी जाऊन केस करीन, कारण ही वेस्टर्नायझेशन घेतलेलं आहे. तर असं काही या पिक्चरमध्ये तुम्ही दाखवलं आहे का जेणेकरून या नवीन पिढीला
नाही, नवीन पिढीला नाही, म्हणजे आता जे आहे ते आहे, चालतंय. म्हणजे आता मी नाही ना माझ्या मुलाला मारलंय, म्हणजे मी मला वाटतं ड- जास्तीत जास्त डोळे वटारले असेल हल्ली. आणि तुम्ही काही बोललात की मग आई सांगते का बोललास तुला तसं, मग ती चिडली, मग ती तिकडे जाऊन कंप्लेंट करते. त्यामुळे ना हल्ली काही ती सोय नाही, त्यामुळे गपचूप बसायचं. पण अं, मला असं वाटतं की त्या पिढीने ते चेंज झालेत ना, ते आता आपणही एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. आज अं, म्हणजे ते त्यांना बंधनं नको असतात आणि it's up to the child की तुम्ही ते किती किती बंधनं घालून घ्यायची किंवा नाही. फॉर्च्युनेटली आमची मुलं जी आहेत ती तशी काही न सांगता पण आहेत ओके. पण अं, मला असं वाटतं ना की आज मला कधी कधी तेच वाटतं की आम्हाला जाम जरा काय झालं की ते फटकेच पडायचे, म्हणजे त्याला काही
ते हल्ली म्हणतात ना की आमच्या वेळी stabilizing of the chakras, opening of the auras used to happen with one tight slap, पटाक, सगळं झाले, चक्रा बिक्रा सगळे ओपन झाले आमचे, ऑरा बिरा.
हो हो ते हो हो
त्यामुळे
आता सगळे
पण ते ते तर आता ते ना छडी लागे छमछम तो, अरे काय बोलायचं आहे.
आता हां, नाही नाही, हा जो विषय चाललाय त्याच्यावरनं बोलावं असं वाटलं की आईवडील दिवसेंदिवस बिझी होतात का नाही, त्यांना मुलांच्याकडे बघायला वेळ नाही. आणि अर्थातच आपला सगळ्यांचा आदर्श असतो अमेरिकेत असं चालतं, पण त्याच्याबरोबर अमेरिकेत हेही चालतं हे आपल्याला माहिती आहे की पा चार पाच वर्षाचं मूल काय किंवा के जीमधल्या मुलाला शाळेत एक नंबर दिला जातो, फोन नंबर के जीतल्या, की तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी जरी त्रास दिला तरी तुम्ही या नंबरवर फोन करायचा आणि पोलीस आईवडिलांना येऊन घेऊन जातात. नशिबाने आपल्याकडे अजून ती वेळ आलेली नाही आणि येऊ नये पाहायला गेलं तर. कारण आत्ता म्हणजे शरदच्या कॅरेक्टरमध्ये आपण पाहिलं तर तेच आहे की भल्यासाठीच करतं ना कोणी. तिकडच्या देशाची गोष्टच वेगळी आहे आणि आपल्याकडे हळूहळू तर यायला लागलं आहे, हेही वाईट आहे की आईवडिलांना मुलांच्याकडे बघायला वेळ नाही. आणि मला असं वाटतं की सगळा प्रॉब्लेम ना तिथे सुरू होतो. त्याच्यामुळे द्याव्यात सणसणीत दोन द्यायचे असतात, हे मला पटलेलं आहे.
आणि कसं करतं गौ
आम्हाला नाही दिल्या कोणी, पण आम्ही चांगली मुलं होतो त्याच्यामुळे कदाचित असेल.
गौरी आता गौरीच्या वडिलांचा रोल शरदने केला ना, तर तो गौरीच्या वडिलांच्याच रोलवरच बेस केला आहे मी.
हम्म. हम्म.
म्हणजे अं, हो, गौरीचे वडील स्ट्रिक्ट आहेत, आणि ते नथिंग रॉंग, ती काय वाईट झाली आहे का?
नाही, आणि एक बघ ना महेश, की स्ट्रिक्ट आई वडील असणं ही निश्चितच चांगली गोष्ट आहे, पण कसं असतं ते स्ट्रिक्टनेस जो असतो तो विदिन लिमिट असतो. मी अगदी थोडक्यात जर वेगळं उदाहरण देते, पण आपण एक राग गातो सारेगम पधनिसामध्ये, सारेग प धसा हा भूप राग आहे. या एका भूप रागामध्ये मी काय वाटेल ते करीन, त्या सारे ग प धसामध्ये ते वाटेल ते त्याला करू द्यायचं, पण भूप रागाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. हे जर आपण आईवडिलांनी पाळलं तर मला वाटतं की याप्रमाणे मुलांना नक्की हँडल करता येईल. आणि that is what is doing as a father.
नाही, मी तो तसा थोडासा ओल्ड फॅशन आहे. मला तरी अजूनही जॉईंट फॅमिली, मला अजूनही माझ्या घरी आठवड्यातना महिन्यातना पाच वेळा तरी माझे सगळे भाऊ, त्यांच्या बायका, त्यांची मुलं, हे कायम मला मला घर गजबजलेलं आवडतं.
आपण इंडियन आहोतच ना रे तसे.
नाही, पण तसं नाही ना हल्ली. म्हणजे एकदा मुलं काही काही घरात मुलं येतात आणि मग रूममध्ये I I need my time. वाचवाशी वाटते माय टाईम कसलं तर.
माय स्पेस.
आमच्याकडे नाही येतच आमची मुले, पण म्हणजे हे काही कळतच नाही मला कुठेतरी एक I don't, त्याचा एक बॅलन्स सांभाळणं खूप गरजेचं असतं. म्हणजे एक फॅमिली टाईम पण असू दे, माय टाईम तुमचा ठेवा, पण एक टाईम फॅमिली टाईम म्हणून तरी ठेवा ना, की आपण सगळे एकत्र बसू, गप्पा मारू छान, काहीतरी बघू छान. मी थोडासा ओल्ड फॅशन आहे त्या बाबतीत. मला अजूनही I still believe in सगळे एकत्र बसून जेवायला पाहिजे.
सोडून बोललं बघ,
मला गौरींना विचारायला लागेल, what he says कितपत I can you agree?
अ, कश
तुझे वडील स्ट्रिक्ट आहेत त्याच्याबद्दल.
Strictness स्ट्रिक्टनेस म्हणजे
कशाबद्दल?
मी नाही आहे फार स्ट्रिक्ट, तिचे वडील खरे स्ट्रिक्ट.
नाही. माझे
नाही हो नाही, पण तेच ते about your father, what how strict is.
अ, आहेत, मी पण खूप फटके आणि सगळं खाल्लं आहे लहानपणी. अ, पण आता रिअलाईज होतं की त्यांच्यामुळे मी इथे आहे. म्हणजे लहानपणी समजा कोणते डान्स कॉम्पिटिशन्स वगैरे मी केलेत, मी खूप फटके खाल्लेत प्रॅक्टिस करताना. पण त्याच्यामुळे माझे एक्सप्रेशन्स मे बी आत्ता जा जे आहेत ते आहेत. सो स ॲट the end I पप्पाच बरोबर असतात.